आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे शेतकरी आणि पंचनामा. आज आबा सकाळी सकाळी रानात गेला होता. रानातून एक मोठी चक्कर मारून तो आपल्या घराकडे परत येत होता. आज आबा खूपच खुश दिसत होता, कारण आबाला यावेळी आशा होती की रानातून चांगलं उत्पन्न येईल आणि सावकाराचं कर्ज फेडून टाकेन. मागच्या 4 वर्षापासून सतत दुष्काळ होता, त्यामुळे आबाला चांगलं उत्पन्न घेताच आलं नव्हतं. त्यामुळे आबा आतापर्यंत खूपच नाराज होता. पण यावेळी आबाचं पीक चांगलंच डोलावलं होतं आणि आबा खुश होता. आता नवीन नवीन स्वप्न रंगवत होता. मुलीच्या लग्नाचे कर्ज त्याने भले मोठे सावकाराकडून घेतले होते, तेही कसं फेडता येईल, राहिलेल्या पैशामध्ये घरच्यांना चांगले कपडे घेता येईल, हेच आबा मनामध्ये विचार करत होता. आणि राहिलेल्या पैशाने मुलाला शिकवावं हेच आबाच्या मनामध्ये होतं. गावचा पाटील आबाला म्हणाला, काय काय आबा, आज लयच खुश आहे. मला माहितीये तुमच्या शेतामध्ये ज्वारीची कणसं तांब्यासारखी मोठी दिसतायत. लयच चैनी आहे राव तुमची यावर्षी. बा पाटलाला म्हणाला, राम राम पाटील, वाईस शेतात जाऊन आलो बघा. आता ज्वारी यावर्षी लयच चांगली आहे बघा. यंदा पाऊस चांगला झाला, या ज्वारी, गहू आणि थोडाफार ऊस बी आहे बघा यावर्षी. जरा दिसतंय चांगलं उत्पन्न येईल, पण आल्याशेवट काय खरं नाही बघा. तर पाटलानं आबाकडे तंबाखू मागितली आणि आबाने आपल्या खिशातून तंबाखू आणि चुना काढून पाटलाला दिला. आता पाटील हातामध्ये तंबाखू चोळत होता आणि आबा पाटलाला म्हणाला, कसा आहे पाटील, आपली काळजी देवालाच असते बघा. आता हेच बघा ना, मागल्या वर्षी पाऊस लईच कमी पडला, कापसाला पण चांगला उतार नव्हता, त्यापैकी आपल्याला किती पैसा भेटणार पाटील. आणि ज्वारीचं बोलायला गेलं तर बघा की घरती खायापुरती ज्वारी निघाली होती आणि विकणार काय आणि घरी खाणार काय. गेल्या वर्षी लय हाल झालं बघा. त्यात मुलीचं लग्न आणि सावकाराकडून कर्ज घेतलंच होतं की आता सावकारही कर्जासाठी मागं लागलाय. आता काय करायचं पाटील तेच कळत नाही. यंदा सगळं देवाच्याच हातात आहे बघा पाटील. पाटील तंबाखूची पिचकारी मारतच आबाला म्हणाला, कसं आहे आबा, आपण आपल्या परीनं कष्ट करायचं बघा, वरचा बराबर फळ देतो या, तेव्हा काळजी करू नकोस, आपल्यासोबत आहेच तो. पाटलाला म्हणाला, होय होय पाटील, आता निघतो बघा घरी, भाकरी घेऊन परत रानात जायचं आहे. त्यावर पाटीलही तिथून निघून गेला आणि आबा लगबगीनं घराकडे निघाला. घरी आल्या आल्या आबानं गार पाण्याने आंघोळ केली आणि तो देवकीसमोर जेवणाची मोठी परात घेऊन बसला. देवकी म्हणजे आबाची बायको. देवकीने लगबगीनं कालवण आणि भाकरी त्या परातीमध्ये ओतून देवकी आबाला म्हणाली, अहो कारभारनी, यावर्षी एक दोन माणसं हाताखाली कामाला घ्यावं म्हणतोय, कारण यावर्षी पोरगी बी नाही, लग्न होऊन ती गेली सासरला. आता आपल्याला मदत करायला कोणीच नाही, पोरगं बी शिक्षणासाठी बाहेरच आहे की. त्यावर आबा आपल्या बायकोला म्हणाला, बघू की थोडासा हाय वेळ अजून आपल्याकडं, आता कुठं तर हुरडा संपत आलाय बघ, होळी झाली की लागू कामाला आपण. कालवण लय झकास केले बरं का तू आज, अजून थोडं घाल बरं. आबाचं जेवण आता उरकलं होतं. तो आपल्या कारभारणीला म्हणाला, चल कारभारणी, बांध भाकरी लवकर, रानात बी जायचं आहे. आज उसाला पाणी पाजावं म्हणतो थोडं, लाईट गेली ना परत बोंबाबोंब होईल आणि यावर्षीचा ऊस आलेला परत जाईल, लवकर बांध. सगळं सांगायच्या आधीच आबाच्या बायकोने भाकरीचं गटोडं बांधून तयार ठेवलं होतं. आता आबा बैल झोपला गाडीला आणि निघाला रानाकडे. सोबत रेडिओ मात्र घ्यायला तो विसरला नाही. तेवढाच काम करताना आबाचा विरंगुळा व्हायचा. दुसरं काही लागलं ना लागलं रेडिओवर मात्र विविध भारती नक्कीच लागायचं आणि बातम्याही आबाला ऐकायला मिळायच्या. आता जाता जाता एक किराणा मालाचं दुकान होतं. आबा त्या दुकानदाराला म्हणाला, अरे छब्या, एक गायछापची पुडी दे बाबा, तेवढंच विरंगुळा होतो पेरणी करताना. दुकानदारानं लगेच एक गायछापची पुडी आबाच्या खिशात घातली आणि 10 रुपये घेतले. जाताना आबा सगळ्यांनाच रामराम करत होता. रानात गेल्यावर बैलाला पाणी पाजून त्याने आंब्याच्या झाडाखाली आपले बूट टेकले. सोडता सोडता एक नजर त्याने आंब्याच्या झाडाकडे फिरवली. अजून कैऱ्या खूपच छोट्या होत्या, तरीही त्यांना बघून आबांना खूप बरं वाटलं. आता आबानं मोटर चालू केली आणि उसाला पाणी पाजायला सुरुवात केली. त्यानं दंडानंच पाणी सोडून दिलं आणि आबा परत झाडाखाली जाऊन निवांत पडला. आता त्याने तंबाखूची पुडी सोडली आणि थोडीफार तंबाखू आपल्या तोंडामध्ये खुपसली. आता आबा निवांत झाडाखाली गाणे ऐकत पडला होता. बघता बघता आबाचा डोळा कधी लागला आबालाच कळला नाही. थोड्या वेळानंतर आबाला जाग आली ती म्हणजे रेडिओवरच्या बातम्या ऐकून. आता बोलत होती बाई आजच्या ठळक बातम्या. मोदीजींचा आज महाराष्ट्र दौरा, आज पुण्यात दौरा, लोकसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार. आणि शेवटची बातमी होती पश्चिम महाराष्ट्रात गारपिटीची धुमाकूळ. हे ऐकून आबाच्या काळजात आता धस्य झालं होतं. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. आपल्याकडे गारपीट झाली तर हातातोंडाशी आलेला घास मात्र निघून जाईल आणि सारी स्वप्न रंगवलेली ती स्वप्नच राहतील असं आबांना भीती वाटत होती. तर आबा आबाळाकडे बघू लागला होता. त्याला आता खूप भीती वाटत होती, पण तो घाबरलाच होता. पण करणार काय? संध्याकाळ झाली तसा तो लगबगीने आपल्या घराकडे निघाला. घरी आल्यानंतर त्याने देवकीला झालेली बातमी सांगितली.
ते ऐकून आता देवकीलाही आपल्या आबाविषयी आणि रानातील पिकाविषयी खूप काळजी वाटत होती. आता दोघेही देवावर विश्वास ठेवून बसले होते. देवकी आबाला धीर देता देता म्हणाली, अहो असं काय नाही होणार बघा, तो आहे ना, त्यालाच काळजी आहे की आपली, त्याला काय कळत नाही का? आपण आपल्या पोटाच्या पोरासारखं जपलंय पिकाला आणि हातातोंडाशी आलेला घास असा कसा हिरावून घेईल? त्यावर आबा देवकीला म्हणाला, बघू काय होतंय ते होऊ दे, आता काळजी करून काय फायदा आहे. बस आबानी आणि देवकीनी चार घास खाऊन घेतले. तेवढ्यात खूप मोठं वारं सुटलं होतं. आबा आता आबाळाकडे पाहत होता. आबाळामध्ये खूप मोठे ढग दाटून आले होते. तासाभरातच वादळ सुरू होऊन पावसाला मोठी सुरुवात झाली. घरावरचे पत्रे वरच्या दगडाला जुमानत नव्हते, तेही तग न धरता शेजाऱ्याच्या परसात जाऊन पडले होते. छप्पर आता डोक्यावर राहिलंच नव्हतं. पूर्णपणे घर पावसाने भिजून निघालं होतं. तेवढ्यात आता गाराही पडू लागल्या होत्या. बैलांना गाराचा मार सहन होत नव्हता. ते जीवाच्या आतंकाने ओरडत होते. आबा त्यांना सोडायला धावला. त्यांना सोडून येईपर्यंत स्वयंपाकघरात भाजीचे डागले, पिठाचे डबे परसाच्या मार्गावर लागले होते. त्यांना वाचवणे शक्यच नव्हते. सगळा संसार सोडून आबा त्याच्या बायका पोरांना घेऊन समोरच्या मंदिरामध्ये गेला, कारण आसरा तिथेच मिळणे शक्य होते. मंदिरात पोहोचल्यावर मंद दिव्याच्या प्रकाशात मारुतीची मूर्ती त्याच्याकडे पाहून हसत असल्याचा आबाला भास झाला. रात्रभर पावसाचा थैमान चालूच होता. वरून आभाळ पूर्णपणे ढग फुटल्यासारखे रडत होते. आबाच्या घरावर पाण्याने आता चांगलाच कहर माजवला होता. त्याचा निचरा आबाच्या आणि देवकीच्या डोळ्यातून होत होता. पहाटे पहाटे पाऊस थांबल्यावर आबा आणि बायको घराकडे पळत सुटले. घरची अवस्था आता पाहण्यासारखीच राहिली नव्हती, कारण एकही दगड आता आबांच्या घराच्या भिंतीवर नव्हता. सगळं काही खाली कोसळलं होतं आणि वरती पाणी होतं. आबाचा संसार आता पाण्यासोबत वाहत जात होता. आबाचे बैलही बाबळीच्या झाडाखाली आसऱ्यासाठी उभे होते. आबा आता रडक्या सऱ्याने आपल्या बायकोला म्हणाला, देवके, एक काम कर, आता हे सगळं आवर, तोपर्यंत मी पाटलाकडे जातो आणि एक किलोभर ज्वारी घेऊन येतो. त्यामध्ये तू भाकरी बनव तोपर्यंत मी जाऊन रानातून एक चक्कर मारून येतो आणि बघतो काही उरलं आहे का रानात. भरलेल्या डोळ्याने तो रानाकडे आबा पळतच सुटला. बैलांना शेतात न्यायचा काही संबंधच नव्हता, कारण त्यांना आधीच दवाखान्यात घेऊन जाणे गरजेचे होते. गारामुळे त्यांच्या अंगावर खूप मोठ्या जखमा झाल्या होत्या.
आबा शेताच्या बांधावर उभा राहून आपल्या स्वप्नांची माती झालेली बघत होता. एकही कणीस मान वर केलेलं नव्हतं. सगळी ज्वारीची कणसं शेतामध्ये खाली पडली होती. मातीत गारांचा थर साचला होता. आंब्याच्या झाडाला एकही कैरी राहिलीच नव्हती. कैरीचे तर सोडून द्या, एक पानही शिल्लक नव्हतं. कालपर्यंत डोलावणारा ऊस आता आडवा झाला होता. बैलापुढे टाकायला एक चाऱ्याची काडी शिल्लक नव्हती रानामध्ये. हे सगळं बघून आबाच्या डोळ्यामधून पाणी येत होतं. आता आबा तसाच बांधावरती उभा राहून आपल्या झालेल्या स्वप्नांची माती आपल्या उघड्या डोळ्याने पाहत होता. बांधाच्या दुसऱ्या टोकावर उभा राहिलेल्या पाटलाने आबाला हाक मारली, अरे ये आबा, काय झालं रे हे बाबा? सगळं होत्याचं नव्हतं झालं बघ. आपण काल स्वप्न रंगवत होतं आणि त्याच स्वप्नावरती आज गारा पडल्या. त्यावर आबा लहान मुलासारखे रडत पाटलाला म्हणाला, मालक, काहीच समजत नाही बघा. आता या गारापेक्षा सावकाराच्या कर्जाचा डोंगर माझ्यासमोर थया थया नाचतोय. आता आबा आणि पाटील रडत रडतच घराकडे गेले होते. आता 4 दिवस झाले होते, पण पाऊस काय आणि गारा काय थांबायचे नावच घेत नव्हते. होतं नव्हतं ते सगळं पावसासोबत गेलं होतं. दरम्यान त्याने बातम्यात ऐकलं होतं की सरकार पंचनामा करून झालेल्या नुकसानीचं भरपाई देणार आहे, पण त्यासाठी आचारसंहिता होती म्हणून काहीच तातडीने आदेश निघत नव्हते. परत आज आबाच्या कानावरती बातमी पडली, उद्यापासून महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे सुरू होणार आहेत. ही बातमी ऐकून आबाला थोडाफार धीर आला होता. दुसऱ्या दिवशी तलाठी गावात आलाच की सरपंचाच्या म्हणण्यानुसार तलाठीने ठरवले की समिती येईपर्यंत कमीत कमी रानातून एक चक्कर मारून यावं, म्हणजे अंदाज तरी कळेल की किती नुकसान झालं आहे. आबा ग्रामपंचायतीमध्ये गेला होता. आता ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि तलाट्याने ठरवलं होतं की सगळ्यात पहिला आबांच्याच शेतामध्ये जायचं आणि चेक करायचं. तलाट्याने एक बांधावरून नजर फिरवली. असं वाटत होते की आबाच्या रानामध्ये ज्वारीची कणसं नसून फक्त चिखलच आहे. तलाठी आणि सरपंच याच्यामध्ये काहीतरी बोलणं झालं. आबाला मात्र काहीच कळलं नाही की ते दोघे काय बोलत आहेत. संध्याकाळी सरपंच आबाच्या घरी आले. चहापाणी झाल्यावर सरपंच आबाला म्हणाले, अरे आबा, मी त्या तलाट्याशी बोललो बघ, पण तो तलाठी म्हणतोय पैशाशिवाय काम होणार नाही, पैसे तर द्यावेच लागणार तरच तो पंचनामा करणार असे म्हणत आहे. त्यावर आबा रडक्या स्वरात सरपंचांना म्हणाला, किती पैसे मागतोय तो?
सरपंच आबाला म्हणाला, 10,000 रुपये द्या असं तलाठी बोलतोय. आबा परत रडक्या स्वरात सरपंचांना म्हणाला, अहो मालक, तुम्हाला तर माझी दशा माहितीच आहे की आम्ही गरीब माणसं आहे, एवढं 10,000 रुपये कुठून आणणार? आधीच सावकाराचं भलं मोठं कर्ज घेतलं होतं की पोरीच्या लग्नासाठी, तुम्हाला तर समजाच ठाऊक आहे की. सरपंच आबांना म्हणाला, अरे ते आबा बरोबर आहे सगळं, पण तो तलाठी ऐकतच नाही, मी तर काय करणार? वाटलं तर उद्या बोलून बघ, ऐकला तर ऐकला तुझं. मला फक्त निरोप द्यायला सांगितलं होतं त्यानं, तेच मी करायला आलोय बघ. आता तर माझं काम झालं, तू आणि तो तलाठी बघून घ्या बाबा. हे ऐकून आबाच्या पायाखालची जमीनच सरकली होती. सरपंच निघून गेल्यावर आबाला काही समजत नव्हतं, कारण 10,000ची जुळणी करता करता आबाच्या तोंडाला पाणी येणार होतं. आबानं सरळ पाटलाचं घर गाठलं आणि तो पाटलाला रडक्या आवाजात म्हणाला, पाटील तुम्हीच सांगा काय करायचं ते. तो तलाठी पैसे मागत आहे पंचनामा करण्यासाठी. अहो कुठून आणणार मी एवढं पैसे? सगळंच काय होतं नव्हतं ते पावसासोबत वाहून गेलंय. आधीच डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, तुम्हाला तर माहितीच की. मुलीच्या लग्नात सगळं काही देता देता माझी पाक छड्डी फाटायची वेळ आली, त्यात तो तलाठी असं 10,000 मागतोय बघा. अहो पाटील, माझं सर्जा आणि खंड्या बैल आता दुखापतीमुळं तसेच गोट्यामध्ये पडून आहेत. त्यांना दवाखान्याला न्यायचं म्हणलं तर तेही पैसे माझ्याकडे नाहीत. त्यात हे तलाट्याचं नवीनच आलंय बघा. असं जर झालं तर शेतकरी जगणार कसा पाटील? असा म्हणत आबा डोळ्यातून पाणी टाकत होता. आबा रडताना पाहून पाटलाच्या डोळ्यामधून आता पाणी येत होतं, पण ते करणार तरी काय? सरपंच त्याच लायकीचा आहे हे पाटलाला चांगलंच माहीत होतं, कारण सरपंच, तलाठी आणि बाकीचे सदस्य असे शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी लुटतात हेही पाटलांना माहीत होतं. पाटीलही आता डोळं पुसत पुसत आबाला म्हणाला, अरे आबा, मला माहिती आहे सगळं. ते सरपंच माझ्या पिन घरी आलाच होता की, तो मला 15,000 रुपये मागत होता, पण करणार काय? तक्रार करून काही उपयोग होणार नाही बघ. समितीला येऊ दे, मग बघू काय होतंय ते. 2 दिवसांनी समिती आली गावामध्ये. ठरल्याप्रमाणे पंचनामे सुरू झाले. आता समितीमधले ऑफिसर वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना प्रश्न करत होते. त्यांनी तुक्या शेतकऱ्याला प्रश्न केला, अरे तुक्या, तुझं घर आणि शेत याच्यामध्ये किती अंतर आहे रे बाबा? इथून एवढ्या लांब चालत जायचं म्हणजे लईच अवघड आहे की. सांग, तुझ्या शेतामध्ये काय काय होतं? रानात जायची काही गरज नाही, तू जसं सांगशील तसंच पंचनामा करू.
ऑफिसर तुक्या शेतकऱ्याला म्हणाला, सांग तुझ्या रानामध्ये किती एकर ज्वारी होती? सातबाऱ्याला नोंद होती का? काय हो तलाठी साहेब, खरे आहे का हे? वर तुक्या शेतकरी साहेबाला म्हणाला, अहो साहेब, रानामध्ये काहीच उरलं नाही, सगळं पाक चिखलामध्ये गेलंय बघा. त्यावर तो साहेब तलाट्याला म्हणाला, अहो तलाठी साहेब, 10% नुकसान टाका याचं. आता तुक्या शेतकरी साहेबाकडे पाहतच म्हणत होता, अहो साहेब, माझं पीक तर 100% त्या मातीमध्ये गेलंय आणि 10%ची भीक कशाला देतंय शेतकऱ्याला? त्यावर साहेब चिडून तुक्या शेतकऱ्याला म्हणाला, तू सरकारी अधिकाऱ्यांना असं बोलतोय का? आम्हाला चांगलं ठाऊक आहे किती नुकसान झालंय. तलाठी साहेब, त्यांचे 10% नुकसान टाका. आता नंबर होता आबाचा. त्यावर तो अधिकारी आबाला म्हणाला, चल आबा, सांग तुझं किती नुकसान झालंय? त्यावर आबा त्या साहेबाला म्हणाला, मालक, बैलाला एक काडी टाकावं इतकं वैरणही उरली नाही रानात. त्यावर तो अधिकारी म्हणाला, पैसे आणलेस का? त्यावर आबा म्हणाला, अहो साहेब, इथं खायचे वांदे झालेत आणि पैशाचे काय घेऊन बसलाय? जर सरकारी मदत मिळाली नाही तर विष प्यायलाही पैसे नाहीत आमच्याकडे. त्यावर तलाठी आबाला म्हणाला, अरे आबा, काय रडतोय सारखं? तुझ्यासारखं आम्ही शेतकरी नाही. आम्हाला तर धड सरकार कोणतीही मदत देणार नाही. माझ्या रानामध्ये मी तुला झालेलं नुकसान दाखवतो. तुम्हाला सरकार कमीत कमी 10% तरी पैसे देतंय. सरकारी कर्मचाऱ्याला कुठलं काय रे पैसे? आमचं तर लय वांदा आहे बघ. आबा तलाठी आणि साहेबाला म्हणाला, अहो साहेब, असं करू नका, काहीतरी चांगली मदत मिळवून द्या. जर पैसे आले तर कापून घ्या की त्यातून तुमचे पैसे. आता तलाठी आणि साहेबांना ठरवलं होतं की आबाच्या शेतामध्ये काही नुकसान झालंच नाही. शेवटी ना इलाज म्हणून आबा, पाटील आणि तुक्या शेतकरी घराकडे परतले. शेवटी आबानी आणि त्याच्या बायकोने रागारागानेच जेवण केले आणि ते झोपी गेले. अजून गारा पडतच होत्या. शेवटी सकाळी रेडिओला बातमी आली, राज्यात गारपिटीचा पहिला बळी गेला.